नमस्कार मित्रांनो, शरद पवारांना मोठा धक्का, मोठा नेता उपमुख्यमंत्रीच्या गटात जाण्याच्या तयारीत आहेत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. सुरुवातीला बघणार आहोत आपण 3 पॉईंट. या 3 पॉईंटच्या माध्यमातून शरद पवार गटाला कसा फटका बसणार आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शरद पवारांना मोठा धक्का बसणार, त्यानंतर राष्ट्रवादीतील मोठे नेते शिंदे गटात जाणार, माजी आमदारांच्या वक्तव्याने मोठी खळबळ उडाली आहे. हे 3 पॉईंटवरती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण कहाणी बघणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करूया आपण या कहाणीची. मेन पॉईंट, महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळाले होते, पण विधानसभा निवडणुकीत महायुतीला जनतेने सत्तेत बसवलं. यामुळे महाविकास आघाडीला धक्का बसला. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील पक्ष तयारीला लागले आहेत. दरम्यान आघाडीतील पक्षाला गळती लागल्याचं म्हटलं जात आहे. अनेक नेते पदाधिकारी महायुतीत जात आहेत. सलग 3 टर्म आमदार असलेले राहुल मोटे हे शरद पवार गटातून बाहेर पडत आहेत. 7 ऑगस्ट रोजी त्यांचा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश होणार असल्याचं म्हटलं जात आहे. या धक्क्यानंतर आता शरद पवार गटातील आणखी एक नेता दुसऱ्या पक्षात जाणार असल्याची चर्चा रंगली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. शरद पवार गटाचे नेते उत्तम जानकर हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना शिंदे गटात जाणार असल्याच्या म्हटलं जात आहे. याबाबत माजी नेते हनुमंत डोळस यांचे पुत्र संकल्प डोळस वक्तव्य केलं आहे. उत्तम जानकर यांनी एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलं होतं. यावरून संकल्प डोळस यांनी जानकर यांच्यावर टीका केली. तेव्हा उत्तम जानकर हे शिवसेना शिंदे गटात जाण्याच्या तयारीत आहेत असं संकल्प डोळस हे म्हणाले आहेत. उत्तम जानकर हे शरद पवार गटाचे मोठे नेते आहेत. त्यांनी EVMच्या मुद्द्यावरून आंदोलन केलं होतं. त्यांनी बॅलेट मतदानाचा आग्रही देखील केला होता. सोलापूरमधून एका कार्यक्रमामध्ये उत्तम जानकर यांनी एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलं होतं. एकनाथ शिंदे हे कर्णानंतर दुसरे दानी व्यक्ती आहेत, त्यांच्यासारखा दिलदार माणूस पाहिला नाहीत असं जानकर त्यावेळेस म्हणाले होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.